सर सर आप ऐसे बात
हैं?
जरूरत पड़ी तो आप लोग चर्चा करेंगे।
करेंगे, क्यों नहीं करेंगे? बिगाड़ने की कोशिश नहीं करेंगे, हम नहीं करेंगे, सुधारने की कोशिश करेंगे. ठीक है, लीडर है तो फडणवीस साहब को मिलना चाहते हैं, कोशिश करेंगे.
ठीक है.
बूम बूम लेना पीछे, बूम लेना पीछे.
पूरा एकदम अलग अलग टॉपिक सब भूल जाएंगे कल.
हैं?
बदलेंगे विषय एकदम स्कूल से स्कूल से शुरुआत हुई ना यादें की.
ऐसा बर्थडे देखा आपने? ऐसा बर्थडे देखा कल आज है.
कोणाची जागीर नाहीच आहे ना. नाईक साहेब कधी सांगतो का नवी मुंबई माझ्या बापाची आहे म्हणून? नवी मुंबई कोणाची आहे? मी एक नगरसेवक आहे, एका वार्डाचा नगरसेवक आहे, तो पण कुठल्या त्या वार्डाचा नगरसेवक आहे. नाईक साहेब आमदार आहेत, संपूर्ण नवी मुंबईचा नाईक साहेब आमदार नाही आहेत, त्यांच्याकडे एक मतदारसंघ आहे. शहर कोणाच्या बापाचं नसतं, पण नवी मुंबई शहर गेली महा महापालिका आल्यापासून एकोणीसशे पंच्याण्णवपासून तर आता दोन हजार तेवीसपर्यंत त्या शहराचा मालक गणेश नाईकच आहे. हे काही सांगायची नव्यानं गरज नाही. नेता आहे नवी मुंबईचा, मालक नाही. मालक तुम्ही आहात. तुम्ही ज्याला समजता मी अमुक गोष्टीचा मालक आहे, तमुक गोष्टीचा मालक आहे, पैशाची मस्ती आलेली आहे, दुसरं काही नाही.
ते म्हणतात की नवी मुंबईला
<laughs> राम आणि रावणामध्ये दोघांची रास बघायला तुम्ही सारखी आर आहे, दोघांच्या मध्ये रा आहे, दोघांची रास सारखीच आहे. राम कोण आणि रावण कोण? आता या नवी मुंबईतल्या भावी लोकांना, नवीन पिढीला जर विचारलं तर ते सम सांगू शकतील या दोघांमधला राम कोण आहे. त्यांचा स्थानिक नगरसेवक येऊ शकला नाही, त्याला बोलावलं होतं, आला नाही आणि त्यांनी उद्घाटन केलं. त्या कार्यामध्ये आमदारांचा निधी आहे, निधी असल्यामुळे आमदाराला तेवढा हक्क आहे की तेव्हा ते उद्घाटन करू शकतात. उद्घाटन घाईघाईने केलं असं म्हणणं चुकीचं ठरेल, कारण आता आचारसंहिता कधी पण लागेल. आज आज आजच म्हणत लोक बारा तारखेला लागेल म्हणून, कधीतरी लागेल म्हणून ती शाळेचं ओपनिंग केलं, नाही तर अजून शाळा ती चार महिने तशीच ओसाड पडली असती. उद्घाटन केलं तर एवढं वाईट वाटून घ्यायचं कारण काय?
सुतार साहब, स्वच्छ झोपड़पट्टी सर्वेक्षण था जो, उसके बाद भी शिवसेना के नेताओं ने खुले तौर पर गणेश नाईक के खिलाफ मोर्चा खोला, सत्ता में उस वक्त भी थे, आज
नहीं, ये तो ये तो बिल्कुल गलत है. कोई गणेश नायक के खिलाफ नहीं रह गए. जो जो लेडीज़ आई थी ना वहाँ, वो एकदम नई लेडीज़ थी.
नहीं नहीं सर, मेरा सवाल आप समझे नहीं. जब झोपड़पट्टी
जब आदमी बड़ा होता है ना तो दूसरे को दूसरों को दर्द होना शुरू होता है. गणेश नाईक नवी मुंबई का सबसे बड़ा नेता है और उसके खिलाफ जो उनके विरोधक है वो तो वैसी बातें करती है. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की गणेश नाईक साहेबांच्या विरोधात तुम्ही किती बोललात आणि S R A S R A हा विषय फक्त चिंचपाड्यापुरता का? माझा पण वार्ड झोपडपट्टी स्लम एरिया आहे आणि माझा वार्ड तर सिडकोच्या नोडमध्ये आहे. सिडको ए एकटर एक सेक्टर आणि ते तर एम I D C आहे. एम I D सीमध्ये अजून रेसिडेन्शियल आणि कमर्शियल कुठं जाहीर झालेलं आहे? पहिला रेसिडेन्शियल तर पहिला जाहीर करा, नंतर तुम्ही एस आर एच्या वार्ता करा. एस आर ए तुम्हाला कशासाठी करायचं आहे? तुम्ही जिथं राहते तिथे एस आर ए, तिथं आता आता ते विदाऊट एस आर एचे कामं आमच्या देशमुखवाडीत पण चालू आहेत. तुम्हाला काय गरज आहे तुम्हाला एस आर एची? आणि एस आर ए केलं तर निसी चिंचपाड्यापुरतं नसणार आहे, संपूर्ण एम I D C असेल, आमचा न नवी मुंबईतले सिडकोतल्या भागात एस आर ए असेल. आमच्या गावाला एस आर ए मिळत नाही. ज्याने आपली भूमी देऊन शहर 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 बनवलं त्यांना एस आर ए नाही, त्यांना शिशी नाही, आणि हे आणि झोपडपट्ट्या बनवल्या त्यांना एस आर ए पाहिजे. हा चर्चेचा विषय होऊ शकतो, परंतु बदनामीचा बदनाम करण्याचा विषय होऊ शकत नाही.
अब कहीं ना कहीं ये अनकंफर्टेबल महसूस कर रहे हैं जो शिवसेना के नेता हैं गणेश नाईक के नेतृत्व में, उनको तकलीफ हो रही है, इसलिए वो चाहते हैं किसी भी बहाने अलग हो जाए जाए।
नाही, मला काय असं वाटत नाही. निवडणुका जवळ आल्या का सगळ्यांना एकत्र यावंच लागेल. उमेदवार कोणा जरी असला तर तो भाजपचाच असणार आहे आणि ते सुद्धा येऊन काम करतील, आम्हीसुद्धा काम करू. उमेदवार कोण हे आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही. उमेदवार आल्यानंतर युतीचे सगळे पक्ष एक हाताला हात धरून काम करतील असं मला विश्वास आहे.
जो आगे का देखते हुए।
जरूरत पडली तर फडणवीस साहेबांना भेटावं लागेलच. जरूरत पडली तर फडणवीस साहेबांना भेटावं लागेलच, कारण ते नुसते मंत्री नाहीत तर ते गृहमंत्री आहेत. आणि इकडचं वातावरण गढूळ करायचा कोण प्रयत्न करत असतील, विरोधकांनी केला असतं तर मी समजू शकलो असतो, पण आपण एकाच युतीमध्ये आहोत आणि युतीमध्ये असलेल्या एका बड्या नेत्याला आपण पाहिजे तोंडात येईल ते बोलतो. बोलणारे आमच्याकडे पण माणसं खूप आहेत, खूप आहेत, त्यांच्या परी परी त्याच्या त्याच्या पलीकडची आहेत. आणि आम्ही तर आगरी आहोत, कोली आहोत. आमची भाषा तुम्हाला कशी लागेल, कुठं लागेल त्याचा भरोसा नाही. आम्हाला सुद्धा चांगलं बोलता येतं, परंतु ह्यामध्ये युतीमध्ये काय गडबड होईल असं मला काय वाटत नाही. निवडणुका आल्यानंतर सर्वजण युतीचं काम करतात. असं वाईट वाटतं आहे की आपण महायुतीमध्ये आहोत की नाही आहोत हा प्रश्न पडतो आहे. आपण आहोत पण ते आहेत की नाही. आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आहे की तुमच्या नावावर जी इथं दडपशाही चालू आहे, जी भाषा वापरली जाते की बघून घेऊ आम्ही, म्हणजे कोणाला म्हणताय तुम्ही? विरोधी पक्षाला म्हणताय का सत्ताधारी म्हणताय? आपण सत्तेत आहोत आणि आपण आपली युती आहे, युतीमध्ये आपल्या युतीच्या नेत्याला समोर भाषा कशी करू शकता तुम्ही? विरोधक काय करतील? म्हणून माझी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की ज्या गुरुला तो संपवायला निघाला आहे, तुमची तर अजून तुमच्याबरोबर बसायची ताकद सुरुवात झालेली आहे. मी शिंदे साहेबांना सांगतो, जरा तुम्ही तुम्ही जरा सावध राहा या याच्यापासून, अन्यथा हा माणूस काय आहे तुम्हाला कमी माहिती आहे. अख्खा नवी मुंबई त्यांना त्यांना ओळखतोय. कोण म्हणतोय
सगळं माहीत आहे, चौगुले असं म्हणणं आहे.
नवी मुंबईची जनता सुज्ञ आहे? चांगलंच बरं बरं झालं त्याने सांगितलं, एवढं तरी त्याला माहिती आहे नवी मुंबईची जनता सुज्ञ आहे, म्हणून ते या बड्डेला एवढे बॅनर लावायला लागले की मी तो मी नव्हेच, मला बघा मी अजूनही आहे समाजासमोर, हे दाखवायची वेळ आली. एवढा बॅनर कधी एवढ्या वर्षात कधी तुमचे बड्डे तुम्ही साजरे केले नाही आणि आता सुज्ञ आहे ते सांगायची गरज काय? सुज्ञ आहेत म्हणून ते एकोणीसशे पंच्याण्णवपासून आतापर्यंत त्यांना लोक महापालिकेची सत्ता देत आहेत आणि गेले सहा वेळा ते नामदार झालेत. हे तर आमदारकीला उभे राहिले, खासदारकीला उभे राहिले, दणादण आपटले, पर्याय नाही, मग परत आपल्या चिंचपाड्यात उभं राहायचं, दुसरा काय पर्याय नाही यांच्याकडे. नगरसेवक दुसरं काहीच होऊ शकत नाही. ते पण नगरसेवक होतात ते कशाच्या आधारावर होतात आता हे नव्याने मला सांगायची गरज नाही. असं माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. ज्या माणसाची या संपूर्ण नवी मुंबई शहरामध्ये किती नाव मोठं आहे आणि किती बदनाम आहे हे नवी मुंबईचे शहर संपूर्ण ओळखते प्रत्येकाला. नाईक साहेबांवर आरोप करताना आपली पहिला उंची तर बघायला पाहिजे. ते उंची बघतात, ते हाडांची उंची बघतात, विचारांची उंची नाही बघत. नाईक साहेबांकडे विचार आहेत. आपण म्हणतो ना आचार विचार असावेत. नाईक साहेबांच्याकडे विचार आहेत, याच्याकडे आचार आहे आणि जे आचार आहे ते आंबट आहे. आता आंबट आहे ते आंबट तुम्हाला समजलं असेल, ते आंबट शौकीन आहेत, आंबट शौकीन ते विचार आहेत. नाईक साहेबांचे देशप्रेमी विचार आहेत. अशा माणसावर आरोप करायचे आणि ज्याला आयुष्यभर आपण गुरु मानला त्यांनीच तुम्हाला इथपर्यंत आणून सोडलं. रस्त्यावर आपल्याला चालतासुद्धा येत नव्हतं, त्यांनी तुम्हाला फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं, मंत्रालयापर्यंत नेलं, दिल्लीपर्यंत नेलं, सर्व दाखवलं. त्या माणसावर तुम्ही असे आरोप करावेत की बघून घेईन. नाईक साहेबाला बघणाऱ्या प मला वाटतं चाळीस पन्नास वर्षामध्ये नवीमध्ये अनेक नेते तयार झाले आणि ते संपुष्टात आले. नाईक साहेब संपले नाहीत, नाईक साहेब आहेत तिथेच आहेत. म्हणून आपली उंची हाडांची नाही तर विचारांची उंची बघावी. आणि कोणी कोणाला बोलावं, ह्या माणसाने नाईक साहेबाला बोलावं, समोर उभं राहायची तरी हिंमत आहे का? जनता संपूर्ण ओळखून आहे. चार पाच दिवसापूर्वी झालेल्या प्रकरणामध्ये आपण लो आपली लोक बदनामी झाले म्हणून वाढदिवसाला संपूर्ण ऐरोली मतदारसंघ बॅनरने भरलेला होता. नजर टाकाल तिथे बॅनर होतं, कारण दाखवायचं होतं त्याला की तो मी नव्हेच, पण तसं नाही, तूच आहेस तो.
दाखवून ब ब- वाढदिवस साजरा केला. तुमच्या जागी दुसरा कोण असता ना तर तोंड दाखवलं नसतं, इथून गायब झाला असता. परंतु ते तुमचं नाही, तुम्ही प्रत्येक गोष्टीत तुम्ही स्वतःच असता, तुम्हाला तो मी नव्हे असं म्हणताच येणार नाही. म्हणून नाईक साहेबांची जे तुम्ही बदना बदनामी करायला घेतलेली आहे ती बदनामी आमचा नवी मुंबईचा कुठलाही कार्यकर्ता खपून घेणार नाही. वेळ पडली तर अंगावर येतील, लक्षात ठेवा, अंगावर जायला लागेल, लक्षात ठेवा. म्हणून नाईक साहेबांची बदनामी केली तर संपूर्ण नवी मुंबई पेटून उठेल, हे आज मी आपल्याला माझ्या भाषेत सांगतो.